कनक सिंधू शहर स्तर संघाच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. कणकवली नगरपंचायत डे नुल अंतर्गत स्थापित कनक सिंधू शहर स्तर संघ कणकवली यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती मुख्याधिकारी श्रीमती गौरी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. मुख्याधिकारी श्रीमती गौरी पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन केले. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत शिवरायांचा पाळणा व आरती करण्यात आली.
महाराजा वीर शौर्या सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावनी, धन्य माया जिजाऊई, राजमाता प्रसवली, घडविल्या इतिहास.
खुर्ची खाली बसा, जागा नाही होणार आहे.
मूर्ती प्रकटली, अवतीर्ण धरेवरी, येई जय राया, आरती शिवराया, आरती शिवराया.
इथे बसा ना मग मागे.
महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण, नसे जाती धर्म भेद, चारी पुरुषांत राखी नारी लाज, दिले देवाला स्थान, साकारली राजनीती, युक्ती प्रयुक्ती विरया, आरती शिवराया, आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. नीतिवंत कुलवंत, योगी श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा, सारा समुद्र पार, हर हर महादेव. गर्जे मावळे वीर, वीण स्वर संगीताचे, पावे स्वीकारी कार्या, आरती शिवराया, आरती शिवराया. महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि ज्यावेळेस.
यावेळी कणकवली नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी अमोल अघम, मनोज धुमाळे, प्रशांत राणे, संदीप मुसळे, ध्वजा उचले, रुचिता ताम्हणकर, वर्षा कांबळे, सुमित कुबल तळेकर, कनक सिंधू शहर स्तर संघचे अध्यक्ष श्रीमती प्रिया सरुडकर, उपाध्यक्ष श्रीमती रंजिता परब, सचिव श्रीमती शुभांगी उबाळे, सहसचिव विशाखा कांबळे, खजिनदार दिव्या साळगावकर, सदस्य सुचिता पालव, स्वाती राणे, ईशा कांबळे, स्वाती गोखले, मयुरी सरंगळे, ज्योतिराव राणे, नीलम कोरगावकर तसेच इतर पदाधिकारी व बचत गट सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर उपस्थित बचत गट सदस्य यांची भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये सुवर्णा कांबळे, रीना जोगळे, ऋतुजा सावंत, दीपाली जावडेकर, सुचिता सोनी, शालेय विद्यार्थिनी गुंजन शिंगाडे यांनी शिवरायांच्या जीवनावर आधारित भाषणे केली. त्यानंतर युगा दळवी हिने नृत्य व अनुजा गावडे यांनी शिवगर्जना सादर केली. माऊली ए एल एफकडून एकपात्री नाटक, सविता सुतार व इतरांनी शिवाजी महाराजांची विविध गाणी सादर केली. तसेच या कार्यक्रमाला मयुरी सरंगले यांनी केलेली छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा खास आकर्षण ठरली. या कार्यक्रमाची प्रस्तावना सहाय्यक प्रकल्प अधिकारी अमोल भोगले, सूत्रसंचालन सी एल सी व्यवस्थापक सिद्धी नलावडे यांनी तर आभार अध्यक्ष प्रिया सरुडकर यांनी मानले. Number one Nirdhar news, Kankavli.